अबब! येळ्ळूरात अंधश्रद्धेचा कळस, उतारा म्हणून लिंबूसह चक्क मोबाईल टाकला. विज्ञानाने प्रगती केली, माणूस चंद्रावर गेला, पण अंधश्रद्धा काही कमी होण्याचं दिसत नाही. आता तर बदलत्या जीवनशैलीमुळे अंधश्रद्धाही प्रगत झाली आहे. याचाच एक प्रत्यय बेळगाव जिल्ह्यातील येळ्ळूर या गावी दिसून आला. उतारा म्हणून लिंबू, करणी साहित्यासह चक्क मोबाईल टाकल्याने या प्रगत अंधश्रद्धेची खमंग चर्चा सुरू आहे. माणसाचा चंगळवाद व सुखसोयीबरोबरच भौतिक सुविधांसाठी अंधश्रद्धा दिवसेंदिवस फोफावत चालली आहे. पूर्वीपासूनच तीन रस्त्यावर ठराविक दिवशी उतारे पडलेले पाहावयास मिळत होते. त्यात नारळ, लिंबू, पाणी, सुपारी, केळी, विविध फळं, हळदी कुंकू, गुलाल, दहीभात, बाहुली, कापड, सुई, खिळे, काळा दोरा, कोंबडा, कोंबडीची लहान पिल्ले, त्याचबरोबर कोहळा तर कधी कधी बकऱ्याचा सुद्धा बळी दिला जातो. हल्ली तर समाज माध्यमातून देखील विविध प्रकारचे तोटके सांगून अंधश्रद्धा पसरवण्याचा नवा ट्रेंड निर्माण झाला आहे. अमुक पदार्थ जाळा, तमुक पदार्थ लिहा, इच्छापूर्ती होईल असे सांगणारे रील्स देखील पाहायला मिळत आहेत. परंतु येळ्ळूर शिवारात रस्त्यालगत असलेल्या शेतात करणी बाधेचा एक वेगळाच प्रकार पाहायला मिळाला. येळ्ळूर शिवारात देखील शेतवाडीत उतार्याबरोबरच अक्षरशः मोबाईल देखील ठेवून गेल्याचा प्रकार घडला आहे. करणी बाधेचा हा प्रकार पाहता अंधश्रद्धा देखील हायटेक झाली आहे की काय असं वाटत आहे. सदर शेतात यापूर्वी देखील चार पाच वेळा विविध प्रकारचे उतारे टाकण्यात आले होते. वारंवार चाललेल्या या करणीबाधेच्या प्रकारामुळे सदर शेतकरी कुटुंब भीतीच्या छायेखाली वावरत आहे. उतारेचे प्रकार सांगणाऱ्या भोंदूबुवांच्या व उतारा करणाऱ्या व्यक्तींच्या मानसिकतेची देखील कल्पना करणं हे माणसाच्या कल्पनेपलीकडे झालेलं आहे. या प्रकारामुळे सदर शेतकरी हवालदिल झालेला आहे. एखाद्याच्या शेतात अशा प्रकारची करणीबाधा करण्याऐवजी एखाद्या निर्जन स्थळी जाऊन अंधश्रद्धा जोपासावी असे काहींनी मत व्यक्त केलं आहे.